मतदारांच्या ज्या काय अपेक्षा आहेत आपल्या खासदारांकडनं त्या आता आपण पाहूयात.
सध्या जे दोन उमेदवार आहेत ते तरुण उमेदवार आहेत आणि ह्या दोन्ही उमेदवारांनी एकमेकांवरती वेगवेगळ्या स्वरूपाचे आरोप प्रत्यारोप न करता केवळ येत्या पाच वर्षामध्ये आम्ही मतदारांना कोणकोणत्या स्वरूपाच्या विकासाचे टप्पे देणार आहोत किंवा त्यांच्याकडं विकासाचं कोणतं विजन आहे या मुद्द्यांवरती त्यांनी ही निवडणूक लढवावी.
पंढरपूर शहरामध्ये, पंढरपूर तालुक्यामध्ये एम I D C नाही, तरुणांना उद्योगांना हाताला काम नाही, मोठे उद्योग येत नाहीत, त्यामुळं इथे बेकारी वाढत चाललेली आहे. या पंढरपूरच्या विकासासाठी जो उमेदवार जिद्दीने हातभार लावल त्या त्या उमेदवाराच्या पाठीमागं जनता उभं राहील.
विकासाच्या आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावरतीच ही निवडणूक लढवली गेली पाहिजे आणि त्यातूनच जनतेला एक आश्वासक अशा प्रकारचा चेहरा निर्माण झाला पाहिजे की बाबा ज्याच्या मागं आपण जाईल तो आपला कमीत कमी चांगला विकास करेल.
गोरगरिबांना कामं मिळाली पाहिजे आणि आत्ता तडफदार उमेदवार दोन्ही पण उमेदवार आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की या जिल्ह्यामध्ये एम I D सीसारखं प आणि चांगल्या कंपन्या आणून इथं युवकांना काम मिळालं पाहिजे.